Khabar 24 तासवर आपण ह्या आसनगाव येथील SKI कंपनीच्या आगीचे अपडेट पाहतोय. आता पुन्हा काही तासानंतर आपण आपल्यापर्यंत एक अपडेट पोहोचवतो आहे. सकाळी ही आग लागली होती कंपनीला. जवळपास 4 ते 5 तास उलटले, आग आटोक्यात आले. काही प्रमाणात जवळपास 30 ते 40% आग आटोक्यात आले. मात्र अजूनही आगीचा भपका हा सुरूच आहे. कंपनीच्यामध्ये मोठ्या प्रमाणात प्लास्टिक असल्याकारणास्तव आग अजूनही पूर्ण आटोक्यात आली नाही किंवा ती विझली नाही. अजूनही धुराचे लोट हे आपल्याला जाताना दिसत आहेत आणि अग्निशमन यंत्रणा अजूनही कार्यरत आहे की ती आग विझवण्यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. खरं तर यासाठी टँकर च्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात पाणी आणण्यात आलं आहे. काहीसा माहोल इथं आता थोडासा शांत झालेला पाहायला मिळतो आहे. मात्र ही आग अजूनही तशाच पद्धतीने कंपनीमध्ये लागलेल्या पाहायला मिळते. लाखोचं नुकसान ह्या SKI कंपनीचं झालेलं आपल्याला पाहायला मिळते. माहिती मिळाली की या अगोदर देखील ह्या SKI कंपनीच्या एक दोन कंपनीला आग लागली होती असं कळतं आहे. आणि आज देखील आसनगाव आदर्शनगरच्या पाठीमागच्या बाजूला जो त्यांचा प्लांट आहे, जी कंपनी SKIचा, त्या ठिकाणी ही आग लागली सकाळी आणि ती अजूनही तशीच सुरू आहे. यामध्ये मोठं नुकसान झालं आहे. काही जे प्लास्टिकचे काही साहित्य होतं ते बाहेर काढण्यात आलं होतं आणि ते देखील त्यांनी आता हलवण्यास सुरुवात केलेली आहे. थोडंफार काय जे वाचलं होतं, मात्र बरंचसं नुकसान झालेलं पाहायला मिळतं आहे. अजूनही शहापूर पोलीस असतील, अग्निशमन यंत्रणा घटनास्थळी कार्यरत आहे. आग लागण्याचं कारण मात्र समजू शकलं नाही. आग फार मोठ्या प्रमाणात होती. कुठेतरी बोललं जाते की कदाचित शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली असावी. ह्या कंपनीमध्ये प्लास्टिकचे प्रोडक्ट बनतात आणि मोठ्या प्रमाणात प्लास्टिकचे प्रोडक्ट असल्याने, प्लास्टिक असल्याने ही आग, ह्या आगीचा भडका उडालेला पाहायला मिळतो. संपूर्ण कंपनी ही जळून खाक होती आहे या आगीमध्ये.
मी पहिले.